नमस्कार मित्रांनो, H M T creator YouTube चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण सह्याद्री भटकंती गिर्यारोहक सामाजिक संस्था या आमच्या संस्थेबरोबर रतनगड किल्ला पाहणार आहोत. तर शिवप्रेमी मित्र हो, महाराष्ट्राच्या वैभवशाली इतिहासाच्या साक्षीदार असलेले आपले सह्याद्रीतील गड किल्ले हे एका युगपुरुषासारखे शेकडो वर्ष इतिहासाच्या पाऊलखुणा आपल्या अंगाखांद्यावर अभिमानाने मिरवत आहेत. त्याच पाऊलखुणा पाहण्याचे व सह्याद्रीतील स्वर्गसुख अनुभव घेण्याचे स्वप्न हा इथला डोंगर घटका बघत असतो. पण तोच डोंगर भटक्यांच्या आयुष्यात एकदा तरी असा क्षण नक्की येतो जिथे तो युगपुरुष त्याचा तो पुन्हा पुन्हा खुणावतो. होय, आज मला रतनगड खुणावतोय आणि मी याचे सर्व श्रेय भटकंती सह्याद्रीची गिर्यारोहक सामाजिक संस्था यांना देणार. हा आनंद सर्वांना मिळावा असे मला वाटते आणि सर्वांनी घ्यावा अशी मी शिवप्रेमी मित्रांना विनंतीही करतो. तर मित्रांनो, या गडाबद्दल थोडक्यात माहितीही घेऊया. रतनगड महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा किल्ला आहे. हे आमच्या भटकंती संस्थेचे अध्यक्ष रवीश ठाकूर आहे.
डस्टबिन बॅग आणले. हाय, कसं वाटतं रे तुम्हाला? ए, कशी ट्रॅक आहे? सध्या तरी सुरुवात तरी बरं वाटतं ना?
हे रतनगड पाहण्यासाठी आलेली आमची अर्धी टीम आहे. अर्धी टीम पुढे गेलेली आहे. आमची एकूण तीस लोकांची टीम रतनगड पाहण्यासाठी आलेली आहे. रतनगड हा किल्ला महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये रतनवाडी भंडारद्वार जवळ आहे. हा किल्ला अहमदनगर आणि ठाणे या दोन जिल्ह्यांच्या सीमेवर वसलेला आहे. रतनगड किल्ला हा सह्याद्रीच्या मुख्य रांगेत असून जिल्ह्याच्या पाठीमागे प्रवरा नदीवर वसलेला भंडारा धरण आहे. रतनगड हा किल्ला प्राचीन आणि ऐतिहासिक महत्त्वाचा किल्ला आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
रतनगड ह्या किल्ल्याची समुद्रसपाटीपासून साधारण चार हजार दोनशे फूट इतकी उंची आहे. रतनगड किल्ल्यावर चढण्यासाठी जंगलातून गड चढ करावा लागतो. यामुळे हा किल्ला ट्रॅकिंगसाठी खूप प्रसिद्ध आणि लोकप्रिय मानला जातो. आत्ता आम्ही थोडं सर्वजण विश्रांतीसाठी बसलेलो आहोत. आमच्या या ट्रॅकिंगमध्ये गायक तसेच इंजिनियर असलेले आनंद शिंगे व शुक्ला यांनी तर खूपच सेवा केली फ्रूट वगैरे देण्याची. त्यांची ही अशी सेवा बघून आम्ही सर्वांनी सांगितलं की तुम्ही प्रत्येक ट्रॅक ट्रॅकला असले तर खूप आनंद होईल. आता ह्या किल्ल्याबद्दल आणखीन थोडी माहिती करून घेऊया. तर गडावर पोचताच आपल्याला किल्ल्याचे भव्य प्रवेशद्वार दिसून येतात. या भव्य प्रवेशद्वारांना सीमित प्रवेशद्वार म्हटले जाते. त्र्यंबकद्वार, कोकणद्वार, गणेशद्वार, हनुमानद्वार असे चार दरवाजे आहेत. रतनगड हा किल्ला चारशे वर्ष जुना आहे. या किल्ल्याच्या परीक्षणासाठी व अभ्यासासाठी हा एक विलक्षण किल्ला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा आवडता किल्ला म्हणूनही ओळखला जातो. रतनगड किल्ल्याच्या इतिहासाबद्दल जाणून घ्यायचे झाल्यास रतनगड किल्ल्यावर इसवी सन तेराशे साठमध्ये महादेव कोली प्रांतांच्या लोकांचे वर्चस्व होते. इसवी सन चौदाशेमध्ये या किल्ल्यावर जव्हारचा राजा नेमशाह याने ताबा मिळवला. जवळजवळ पंच्याऐंशी ते नव्वद वर्ष रतनगड किल्ल्यावर बहामनी वंशजांनी राज्य केले. पुढे इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये मणिक अहमद यांनी जिंकला, तर इसवी सन सोळाशे तीसमध्ये हा किल्ला बहुतेक निजामशाहीकडे गेला असावा असे म्हटले जाते. पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा किल्ला एकोणीसशे साठमध्ये मोरोपंत व महादेव कोळी लोकांच्या सहाय्याने स्वराज्यात सामील केले.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवानी जय, भवानी महादेव महादेव.
या रतनगड किल्ल्याचे आणखीन वैशिष्ट्ये सांगायचे झाले तर ऑक्टोबर ते नोव्हेंबर महिन्यामध्ये हा किल्ला अनेक फुलांच्या झाडांनी झाकलेला असतो. या रतनगड किल्ल्यावरील प्राचीन वास्तुकिल्ले बघून पर्यटक अगदी चकित होऊन जातात. हो, पण आम्हाला या फुलांचा देखावा पाहायला मिळाला नाही, कारण ही जी फुलं आहेत कोरातल्याची ती.
सात वर्षात एकदा येतात असे आम्हाला माहिती पडले आहे. आणि यावर्षी सतत पाऊस असल्या कारणाने काही फुलेही खरून गेलेली आहे. तसेच याचा पुढचा इतिहास सांगायचा झाला तर अठराशे अठरामध्ये इंग्रज मराठा युद्धामध्ये मराठांना हरवून हा किल्ला इंग्रजांनी बलकावला. रतनगड किल्ल्यावर पाहण्यासारखी अनेक ठिकाणे आहेत. महादरवाजे, पाण्याच्या टाक्या, बुरुज, मेढापंत मंदिर, रत्नादेवी मंदिर असे अनेक ठिकाणांना भेट देता येईल. या गडाला रत्ना नावाच्या देवीच्या मंदिरावरून रतनगड नाव पडले. रतनगड हा किल्ला अहमदनगरपासून एकशे एकोणसाठ किलोमीटर तर नाशिकपासून चौऱ्याऐंशी किलोमीटर इतक्या अंतरावर आहे, तर ओवला ठाण्यापासून एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटर इतका अंतरावर आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी! भवानी जय शिवाजी! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव!
आणि ही आहे आमच्या तीस लोकांच्या ग्रुपमधील अर्धी टीम, म्हणजे पंधरा लोकांची टीम, जी सर्वांच्याच पुढे पुढे चालत आहे. आत्ता आम्ही त्र्यंबक दरवाजाजवळ जाणाऱ्या पायऱ्यावरून चढत आहोत. या पायऱ्या एकदम सरळ व स्ट्रेट, एक एक फूट उंच आहेत. चढण्यासाठी कठीण आहेत. त्याचप्रमाणे काही ठिकाणी तुटलेल्याही आहेत. जर पाऊस असता तर त्या पायऱ्यांवर चिकटीही होती. आम्हाला चढण्यासाठी खूप मागे झालं असतं, पण बॅरिकेड असल्यामुळे आम्ही चढू शकलो. हो, चढताना खूप दमछाट लागते, पण महाराजांचे नाव घेऊन चढल्यावर थकवा व दमछाट दूर होऊन जातो. हाच तो त्र्यंबक दरवाजा. आम्ही त्र्यंबक दरवाजाजवळ येऊन पोचलो आहोत. वर आल्यानंतर आता जिथं नेड म्हणतात तिथं जायचं आहे. त्याआधी आम्ही थोडी विश्रांती करत आहोत. पुढे जे डोंगराचं टोक दिसतो त्यालाच नेड असे म्हणतात. नेडेबद्दल सांगायचे झाले तर सुईला जसे छिद्र असतो ज्यामधून धागा जातो, त्याचप्रमाणे एक छिद्र उभ्या कातराला आरपार नैसर्गिक चमत्कारामुळे छिद्र पडलेले असते.
त्यालाच नेढे असे म्हणतात. हे मानवनिर्मित नसून वाऱ्याच्या दाबामुळे आणि काळाच्या ओघात डोंगर कोसळल्याने तयार झालेले असते आणि ही प्रक्रिया तयार होण्यासाठी लाखो वर्ष लागलेली असतात असे म्हणतात. हे गडावरील एक महत्त्वाचे आकर्षण आहे आणि त्र्यंबक दरवाजापासून थोडे वर चढल्यावर ते दिसते. आम्ही आता त्या नेडजवळ चाललेलो आहोत. आता आम्ही महत्त्वाच्या व आकर्षण ठिकाणी म्हणजे नेड या ठिकाणी येऊन पोचलो आहोत. या नेडचा अनुभव सांगायचा झाला तर नेडच्या आतून आजूबाजूच्या परिसराचे विहंग दृश्य दिसते आणि इथे बसून निसर्गाचा अनुभव घेणे एक अनोखा अनुभव आहे.
तो समोरचा दिसतो तो कळसुबाईचा डोंगर, महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर ते कळसुबाईचं.
हा. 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 हा.
त्याच्या बाजूला हे जे तीन दिसतात ना, अलंग, मदन, कुलंग, हे तीन डोंगर रांग आहेत.
हा. हा का?
हा, अलंग, मदन, कुलंग असे तीन डोंगर रांग आहेत.
नेडेवरून खाली उतरताच आम्हाला एक मोठी पाण्याची टाकी लागली. हाच तो अदृश्य सभागृहामध्ये जाण्याचा मार्ग. आम्ही आत तर गेलो. आत गेल्यानंतर दोन आणखीन मार्गे दिसले. त्या दोन मार्गामधील एका मार्गामध्ये मोठे हॉल अस असे दिसत होते, पण ते पाण्याने भरलेले असल्या कारणाने आम्ही आत न जाता बाहेर आलो.
हा,
असे सांगितले जाते की या सभागृहामध्ये सहाशे माणसे बसतील इतकी जागा आहे.
दोन आहे. लाईट चालू आहे.
चिखल आहे जाम.
मोठा आतमध्ये, आतमध्ये मोठा आहे.
आतमध्ये कोण? हा, गेलो अजून आतमध्ये तो. काढतोय ना. चला, त्याच्या आता बॅटरी आहे ना.
आणखीन थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला पाच पाण्याच्या टाक्या दिसल्या. त्या पाण्याच्या टाक्यामधलं पाणी इतके शुद्ध होते की ते सर्व पिण्याचे होते आणि तिथे लिहिलेले ही होते की याच्यात हातपाय धुवू नका, हे पिण्यासाठी वापरले जाते. खरंच आम्ही तिथलं पाणी घेतलं आणि पिलं तर एकदम गोड नारळासारखे वाटते. आम्ही शिवप्रेमींनी ह्या पाण्याला शिवअमृत असे नावही दिलेले आहे. त्यामुळे आम्ही ते बाटल्या भरून घेतल्या आणि आम्ही ते पिण्यासाठी वापरायला लागलो.
गडावरील कोकण दरवाजा हा साम्रद गावाच्या बाजूला असलेला एक दरवाजा आहे, जो गडावरील चार दरवाजापैकी एक आहे. हा दरवाजा आता बऱ्याचपैकी असा उद्ध्वस्त झालेला आहे. इंग्रजांनी गडावरील मौल्यवान वस्तूंच्या शोधात दारुगोळा वापरून हा गड नष्ट करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा या दरवाजाचेही नुकसान झाले आहे.
जय माता दी.
समोर दिसतो तो गोल बुरुज, याचा उपयोग सर्व ठिकाणी लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. आता आम्ही कडेलोट पॉईंट जवळ येऊन पोचलो आहोत. कडेलोट पॉईंटवरून पाहण्यासाठी गेलो असता चक्कर जशी वाटत होती, त्यामुळे आम्ही बाजूलाच उभे राहिलो. पुढे दिसतो तो कात्राबाई डोंगर आहे. आता आम्ही गणेश दरवाजामधून उतरायला सुरुवात करत आहोत. या दरवाजामधून उतरण्यासाठी पायऱ्या बनवल्या आहेत, चढणाऱ्यांसाठीही दुसऱ्या बनवल्या आहेत आणि बाजूने जे उतरतात ते रत्नादेवीच्या मंदिरातून येणाऱ्या पायऱ्यामधून उतरत आहे. या पायऱ्या सरळ व स्ट्रेट असल्या कारणाने सर्व उतरणारे दोन्ही हात बॅरिकेडला धरून उतरत आहेत. इथून खाली पाहिले असता चक्कर जसे वाटते, इतक्या उंच आहेत पायऱ्या.
प्रेम.
अशा प्रकारे आमच्या पायऱ्या उतरून झालेल्या आहेत. यापुढे आणखीन खूप चालायचं आहे. आत्ता आमच्या टीमने रतनवाडीकडे जाण्यासाठी सुरुवात केली आहे. आत्ता आम्ही रतनवाडीतील अमृतेश्वर मंदिर येथे येऊन पोचलो आहोत. हे मंदिर हेमाडपंथी स्थापत्यशैलीत बांधलेले आहे, जे काळ्या आणि लाल पाषाणांनी बांधलेले सुमारे बाराशे वर्षापूर्वीहून जुने आणि भगवान शिवाला समर्पित असलेले प्राचीन आहे. शिवलिंगाच्या खाली गरम पाण्याचा झरा असल्याची आख्यायिका आहे, पण दरवाजे बंद असल्या कारणाने त्याचा आम्हाला अनुभव घेता आला नाही. याच्यातच कोरीवकाम एक गर्भगृह, अंतराल, महामंडप आहे. भिंतीवर मूर्त्याही बनवलेल्या आहेत. ही आहे एक मंदिराला लागून असलेली पुष्कर नावाची चौकोनी पाण्याची टाकी. हिच्या चारी बाजूला गणेश, विष्णू वाले सहाय्यक मंदिर आहेत, जी मंदिराचे एक वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारे सर्व पाहून झाल्यानंतर आम्ही सर्व तिथं असलेल्या वाहत्या पाण्यात पोहण्यासाठी गेलो आणि आम्ही सर्वांनी पोहण्याचा आनंदही घेतला. तो पाणी एकदम थंड असल्या कारणाने आमचा सर्वांचा थकवा एकदम दूर झाला आणि शरीर एकदम जसं हलकं झालं. आणि हो, आमच्या या ट्रॅकमध्ये नवीन आलेले आमचे मित्र आनंद शिंगे याने संपूर्ण रस्त्यात गाणे गाऊन आमचे मन एकदम आनंदित केले आणि या ट्रॅकला चार चांद लावले. त्याबद्दल त्याचे सर्वांच्या वतीने आभार मानत आहोत. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे माझ्या या H M T creator YouTube चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.